ज्ञानवर्धिनी वाचनालयाच्या वतीने साहित्यिकांचा सन्मान. मराठी राजभाषा दिन तथा कुसुमाग्रज जयंतीच्या निमित्ताने ज्ञानवर्धिनी सार्वजनिक वाचनालय शिवळे यांच्या वतीने मुरबाड तालुक्यातील साहित्यिक, लेखक यांचा सन्मान सोहळा व विद्यार्थी वाचकांचा गौरव करण्यात आला. तर नुकताच मुंबई आकाशवाणीवर भारतीय शेतीमध्ये आदिवासी संस्कृतीचे योगदान या विषयावर चांगली मुलाखत प्रसारित झाल्याने पत्रकार बाळासाहेब भालेराव यांना शाल, श्रीफळ व ट्रॉफी देऊन विशेष सन्मान करण्यात आला. मराठी भाषा आणि साहित्याच्या संवर्धनात आपले मोलाचे योगदान देणाऱ्या मुरबाड तालुक्यातील जवळपास पंचवीस साहित्यिकांचा मान्यवरांच्या हस्ते यथोचित सन्मान करण्यात आला. यावेळी श्रीराम कुलकर्णी, विवा यशवंतराव, गिरीश कंटे, योगेंद्र बांगर, एकनाथ देसले, डॉक्टर यशवंत सुरोसे, दीपश्री इसामे, लक्ष्मण घागस, राजकुमार कडव, किसन इसामे, शिवाजी घोलप, अशोक रोठे, राजाराम कापडी, बालकृष्ण इसामे, रोहिदास बाकवट, डॉक्टर सुनील गोंधळी, ललित गाजरे, जयराम कराळे, शरद टोहके, विनोद राऊत यांना सन्मानित करण्यात आले. मुरबाडला मोठी साहित्यिक परंपरा लाभली असून या साहित्यिकांचा आणि त्यांच्या लेखन कार्याचा गौरव करण्याचे ज्ञानवर्धिनी वाचनालय संचालक समितीने पुढाकार घेऊन मराठी भाषा दिनाचे औचित्य साधत हा उपक्रम राबवला. कथा, कविता, कादंबरी, नाटक, वै चरित्र, वैचारिक, ललित लेख अशा स्वरूपात लेखन करणाऱ्या लेखकांची पुस्तके वाचनालयाने आपल्या ग्रंथालयात घेऊन त्याचे आदर्श असे प्रदर्शनही यावेळी मांडण्यात आले होते. या वर्षात वाचनालयाने विद्यार्थ्यांमध्ये वाचन, लेखन कौशल्य प्र विकसित व्हावी म्हणून सुंदर हस्ताक्षर, वक्तृत्व, रसग्रहण, वाचक लकी ड्रॉ अशा स्पर्धा घेतल्या होत्या. त्या स्पर्धांचे बक्षीस वितरण यावेळी करण्यात आले. कार्यक्रमाची सुरुवात कविवर्य कुसुमाग्रज यांच्या प्रतिमेला अभिवादन करून तसेच गणेश पूजन आणि दीपप्रज्वलन, ईशस्तवन करून करण्यात आले. प्रसंगी कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी जनसेवा शिक्षण मंडळाचे सच सचिव भास्कर हरट होते, तर अतिथी म्हणून वैद्यकीय अधिकारी डॉक्टर सागावकर, साहित्यिक श्रीराम कुलकर्णी, विवा यशवंतराव, गावातील ज्येष्ठ नागरिक श्रीराम इसामे, शांताराम इसामे, कोमसाप मुरबाडच्या अध्यक्षा दीपश्री इसामे, विद्या मंदिर हायस्कूल कनिष्ठ महाविद्यालयाचे प्राचार्य यशवंत धलपे, पत्रकार बाळासाहेब भालेराव, वाचनालयाचे उपाध्यक्ष मनोहर इसामे, कार्यवाह धनाजी दळवी, संचालक मंडळ, विविध क्षेत्रातील मान्यवर, ग्रामस्थ व रसिक श्रोते उपस्थित होते. आपली भाषा टिकवण्यासाठी असे उपक्रम राबवणे तसेच आपल्या साहित्य परंपरेचा सन्मान करणे हा वाचनालयाचा स्तुत्य उपक्रम आहे, असे उपस्थित मान्यवरांनी आपल्या मनोगतात मत व्यक्त केले. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक वाचना वाचनालयाचे कार्यवाह धनाजी दळवी यांनी केले, तर सर्वांचे स्वागत उपाध्यक्ष मनोहर इसामे यांनी केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्राध्यापक हरेंद्र सोष्टे यांनी केले.